बुवा जाऊ दे सॉरी. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात बरेच बुवा होते, पण बुवा कोणाची निवड केला नाही त्यांनी बघ.
उज्ज्वल उज्ज्वल
उज्ज्वल सोसायटीत टाकला आणला. काय निवड केल्याने एकदम भारी. पुढे हॅलोजन लावल्यामुळे चांगला चकचकत असा. उज्ज्वल सोसायटीत टाकला आणला. जाधवानी टकलूची जोडी लय भारी गमतीची. जाधवानी टकलूची जोडी लय भारी गमतीची. लोक लुकू मुकू बघतात चांगला. शॉर्टकट घ्यावा रे बाबा. आणखी एक गाणं बुवा मी इकडे इल्यानंतर आठवला. मी त्या गाणं माहिती कधी म्हटलेला नाही, आज बघते प्रयत्न करू. मामान मामीने प्रेमान निरोप धाडीला. मामान मामीने प्रेमान निरोप धाडीला. लाडाचा जावई आलाय सासूरवाडीला. लाडाचा जावई आलाय सासूरवाडीला. लाडाचा जावई आलाय सासूरवाडीला. मामाने मामीने प्रेमाने निरोप धाडीला. मामान मामीने प्रेमाने निरोप धाडीला. मामाने मामीने प्रेमाने निरोप धाडीला. लाडाचा जावई आलाय.
बास बाबा, जास्त नको. पण भारी बुवा, माका टाकल्या बिकल्यावर काही बोला बुवा, माका राग नाही, कारण I am निर्लज्जम सदा सुखी. फक्त समोर बस महिला वर्ग या ठिकाणी जास्त आहेत आणि बुवा बोलले की महिला वर्ग नाही ते जास्त भजनाक जायत नाही, ही खरी गोष्ट. आणि आता पुन्हा अशी अवस्था झाली आहे बुवा, 50% आरक्षण आहे त्यांका, तरी सुद्धा ती येऊन बसली, या आमचं नशीब बुवा, कारण महिन्यात 1,500 रुपये चालू होय ना बुवा. 50% आरक्षण म्हणजे मंदिरात सुद्धा महिला वर्गांसाठी जागा बुवा, पूजा सुद्धा मंदिरात, आरती सुद्धा मंदिरात, साधना सुद्धा मंदिरात आणि आराधना सुद्धा मंदिरात. मंदिरात बुवा जागा आमच्यासाठी एकच घंटा. कारण जाहिरात कुठची असली तरी सुद्धा बुवा चांगली चांगली जाहिराती बुवा महिला वर्गांसाठी. लक्स लगाओ खूबसूरती पाओ, तुमच्या आणि आमच्यासाठी सपोर्ट लोशन लगाओ उजली भगाओ. भयानक. आज त्यांका बुवा टेन्शन किती आहे, संसाराची एवढी काळजी असता महिला वर्गांसाठी. हो, रात्री झोपताना सुद्धा लाईटची सगळी बटन बंद काय बघूनच सगळ्यांच्या शेवटी झोपणार आणि सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठणार, कारण बुवा तुमचं डबो करूचो असता. उशिरा झोपून सुद्धा सकाळी सगळ्यांच्या अगोदर, इतकी संसाराची काळजी. त्यांका टेन्शन किती आता समजता कधी, ज्यावेळी ती केस विंचरतात ना महिला वर्ग, त्यावेळी फणीत केस साठवतात, त्यावेळी त्यांका टेन्शन किती आता समजता. आणि ते केस सुद्धा महिला वर्ग टाकून देत नाही, इतकी संसाराची काळजी. ते केसांचे गुटळे करून एका भरणीत साठवून ठेवतो. टेम्पो आला टेम्पो, केसावर भांडी की केसांची भरणी काढणार आणि ते केस देऊन बुवा त्या केसांवर स्टीलचा घमेल घेतात मोठा, आणि संध्याकाळी नवरे लोक आनंदात सांगतात, हो ता बघा तिने मोठा घमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसता, पण नवीन स्टीलचा घमेल घेतलेल्याचा आनंद असता, त्यांका बुवा महिला वर्ग म्हणतात. बरोबर ना? महिला वर्गांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. जाधव बुवा म्हटलं तर अतिशय चांगले बुवा आहेत. मी त्यांका तसं काय बोलणार नाही, फक्त ते शाळेत असताना एक गंमत झालेली. गुरुजींनी त्यांका विचारलं नी, चंद्रकांत तुझा जन्म कधी झाला? बुवाने सांगितलं नी, माझा जन्म झाला त्यावेळी गुरुवार होता. यांनी गुरुजींका विचारलं नी, गुरुजी तुमचा जन्म कधी झाला? गुरुजींनी सांगितलं नी, माझा जन्म झाला तेव्हा रविवार होता. हे म्हणतात, खोटा बोलतास गुरुजी तुम्ही, रविवारी तुमचा जन्म होईलच कसा? रविवारी तर बोललं सगळ्यांका सुट्टी असता.
बुवा, पूर्वीचो काळ वेगळो होतो, महिला वर्गात नाही. मार्केटमध्ये जात असली ना तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जातील, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही. कलियुग हा हो, कलियुग. या कलियुगात चणे वाटाणे शेंगदाणे त्यांका डोळे नसान सुद्धा लोक त्यांका चकना म्हणतो. होय ना? भयानक हो. पूर्वीच्या काळी एखादं पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून द्यायची. कशासाठी? तर बाकीची मुलं असतील, अमुक माणसाचं पोरगो फाटकी पॅन्ट घालून येलो म्हणून आई रफू करून द्यायची. पण आता उलटा झाला, जेवढं फाटकी असत तेवढी त्याची किंमत जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलास ना बुवा मॉलमध्ये तर त्याची 1000 रुपये किंमत आहे, पण ढोपरावर भोका पडलेली, चिंदका केलेली 2000 रुपये बुवा. म्हणजे आज फाटलेल्याची किंमत वाढली. पूर्वीच्या काळी ब्लॅक अँड व्हाईट TV होती, अँटेना काहीतरी आंब्यावर लावलेली असा हो गावात. एका आंब्यावर चढवायचे, रामायण लागलेला असा. एका दरवाजावर उभो करायचे आणि त्याका सांगायचे, तो सांगायचो, मग "ए, राम दिसता, सीता दिसत नाही, तिकडे फिर." तो आंब्यावर चढून अँटेना फिरवी. राम सीता दिसाक लागले की सांगा, "हे मुंगळे वाढले, लक्ष्मण गायब झाले, जरा अजून फिरव." तो घराघरा फिरवीसर बुवा रामायण संपा. पण का सरळ दिसायचा ना, अज्ञान होता बुवा, पण समाधान होता. पण आज विज्ञान असून समाधान नाही. ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीच्या फ्लॅट टीव्ही इली, त्या फ्लॅट टीव्हीका रिमोटच नाही. सिरियल बघताना एखाद्या माणसाचो डोळो लागलो की आपोआप टीव्ही बंद. मन उडू उडू झाले, ही सिरियल चालू आहे आणि एखादो माणूस बघता असं समजा आणि तो बघता बघता उडालो. मन उडू उडू झाले, बघता बघता उडालो, तर त्या मॉडेलचा काय करायचा? तर बंद होणार ना हो. म्हणजे जेवढा आज विज्ञान असून बुवा समाधान नाही. आता सांगायला टाकते, पूर्वीच्या काळी नाटका बसवायची आमच्या गावात, सामाजिक नाटक, आणि स्त्रीची भूमिका पुरुषच करायचे पूर्वीच्या काळी. तुम्ही हसतास का? खरी गोष्ट आहे, खोटा नाही सांगत. म्हणजे स्त्रीची भूमिका पुरुषच करायचे आणि सीता वगैरे पळून नेला आणि तर परत आणून सोडायचे, कारण ठेवून करतील काय? तो आधीच असं होता. म्हणजे स्त्रीची भूमिका पुरुषच करीत आणि हिरोच्या हातात ठेचण्याची बंदूक द्यायचे सामाजिक नाटक असला की, आणि आतमध्ये बंदुकीत बार भरायचे नाही, ॲटम बॉम्ब वाल्या स्टेजच्या मागे ठेवायचे. ठा झाला.
बुवा नुसते तोंडानच घाबरले. ठॉ झाला की व्हिलनने पडायचं. लोकांका असं वाटायचं की हिरोन बारच घातला नाही, पण ॲटॉम बॉम्बवाल्याची कमाल असायची. आणि असंच नाटक बुवा, सामाजिक नाटक चालू, हिरोच्या हातात बंदूक दिलेली आणि वाक्यफेक, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असं 4-5 वेळा बॉम्ब वाटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटायना, विलन काय मरायना. यो अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. त्याच्यापेक्षा तो विलन डाकू होतो तो मेलो कारमान, कारण त्याका वाक्य नव्हता. ठॉ झाला की पडायचा, पण ठॉ होत नाही तोपर्यंत तो मरणार कसो. डायरेक्टरच्या लक्षात दिला की ॲटॉम बॉम्बवाल्याचो काहीतरी प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितलं तर त्याचो दोष नाही होतो, माचीस दिलेली शेळेली. तो कांडावडी तेवढा फुकटचा, तो कांडावडी यो अरे ए थांब, तुला मी आता, तो कांडावडी यो अरे ए. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात दिला, डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं, आजच्या दिवस त्याका चाकूवान मार. हिरो म्हणता, अरे एवढ्या लोकांच्या समोर चाकू घेणार कसा, म्हणून त्याने आपल्या पदरचाच वाक्य टाकला, अरे ए आज मी तुला या बंदुकीनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकीने नाही मारीत. बंदूक फेकून दिला आणि चाकू हातात घेतला आणि पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असा म्हटल्याबरोबर ॲटॉम बॉम्ब पेटलो. तो विलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिला नाही ऐकला ना तो चाकूवाचो बार होता. तो अज्ञान होता बुवा, पण समाधान होता, कारण तो वाघ मराठी होता, शिवबाचा अवतार होता, राखेतून उसळत होता, सत्तेवर नसला तरी एकीचा विचार होता, देशद्रोह्यांच्या छातीवरचा वज्राचा प्रहार होता. तो ठाण्या वाघ म्हणजे बाळासाहेब ठाकरेच होता, बाळासाहेब ठाकरेच होता, बाळासाहेब ठाकरेच होता.
कस्तुरीची उटी टिळक ललाटी, कस्तुरीची उटी टिळक ललाटी. रावणाच्या गजेटी उभा विटेवरी, रावणाच्या गजेटी उभा विटेवरी. नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले. आ आ आ मर्मबंधातली ठेवणी, मर्मबंधातली ठेवणी, प्रेममय ठेवील कोणी सुखाने दुकळी जीवन ठेवील कोणी सुखाने दुकळी, मर्मबंधातली ठेवणी, मर्मबंधातली ठेवणी, मर्मबंधातली ठेवणी. आ नाम हे चांगले रूप हे चांगले, नाम हे चांगले रूप हे चांगले. दर्शन चांगले विठोबाचे, दर्शन चांगले विठोबाचे.
आला पंढरीशी, आला पंढरीशी, आला पंढरीशी, आला पंढरीशी. दर्शन मुक्ती पातमियाची, दर्शन मुक्ती पातमियाची. एका जनार्दनी नंदाचा नंद, एका जनार्दनी नंदाचा नंद, एका जनार्दनी. आ आ आ हे लंबोदर गजमुख वीर. आ आ आ जय जय राम जय जय राम कृष्ण, जय जय राम जय जय राम कृष्ण, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ आ आ उभा तो गोविंद, उभा तो गोविंद, उभा तो गोविंद, उभा तो गोविंद.